Hey guys, welcome back to the vlog.
आज आहे संडे आणि खूप दिवसांनी ब्लॉग परत शूट करते. हिला लावले आता कचरा काढायला, कारण घरातले काहीच काम करत नाही आहे. संकष्टी आहे आज, तर जेवण काय बनवायचं, तर मग इडलीचा बेत केला आहे आणि इडलीचं पीठ विकतच आयतंच घेऊन आली आहे, कारण अचानक प्लॅन ठरला इडली बनवायचा. सो मग विकतवालंच पीठ आणलेलं आहे. तर मग आता ट्राय करते. आता सगळ्यात पहिले तर चटणी वाटायची आहे, तर चटणीसाठी आता नारळ वगैरे आणला, तर तो आता फोडायचा, तर कोणाला तरी सांगते फोडायला. तर मग आज आहे इडली.
<laughs> आजची स्पेशल इडली.
त्यामध्ये सगळा आता असा पसारा आहे थोडासा पूर्ण, तो पण सगळा आवरायचा. पण सगळं असा पसारा पसारा आहे. नारळ फोडायचा आहे अजून.
आईशी नाहीये.
आणि हे बघा, मी पीठ म्हटलं ते आयतं आणलेलं, ते हे पीठ आहे. तर थोडंसं आता पाणी टाकते एकदम किंचितसं.
मी कचरा काढते. मला एवढा नाही येत कचरा काढता, तरी पण मम्मी बोलते म्हणून काढते. मम्मी प्रेग्नेंट आहे म्हणून आत्ता आत्ता काढायला लागले, आता मी पहिला नाही काढायची. सो मी कचरा आईच मी सगळी कामं करेल, सगळी.
सगळी कामं करते.
मी वाटलेस भांडी सुद्धा घासेल, पण मला कचरा काढायचा खूप भयंकर कंटाळा येतो, तरी पण गाईज मी काढते. कचरा एका जागेवरती राहतच नाही, घरी फॅन बंद केला तरी. कालच आम्ही आमचं ते उंबरडा हे झालेला, फुटलेला. सो तो कामगार आलेला करायला, त्यासुद्धा ते सो मिनी ब्लॉग वगैरे बघितलं, म्हणजे बनवला असेल मम्मीने.
आवडी तिथे ते पाणी मारून घे.
आता मम्मी बोलते तिकडेच, हा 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 तिकडेच बोलते की पाणी मारा.
एक पाणी मारून घे तिथे.
आता आंघोळीला जाते आणि मग भेटते. बाय.
नारळ आता फोडून झाले, आता बनवते चटणी. सो आता इथे तयारी करायला घेते वाटणाची, वाटण नाही सॉरी, चटणीची. आणि इथे कुकर लावून दिलाय, ह्याचा इडलीचा कुकर लावून दिलाय. सो आता पटापट पटापट बनवते. एवढं पण काय परफेक्ट येत नाही, पण ट्राय करायचं. आज संकष्टी पण आहे, तो बोला मी नॉनव्हेज खाणार नाही, तर म्हटलं जाऊन दे मग आता इडलीच बनवू, पटकन होऊन जाईल. आणि कालपासून खूप ॲसिडिटीचं प्रमाण पण वाढलं होतं. घरातलं जेवतोय तरी सुद्धा ॲसिडिटी होते, आणि बाहेरचं खाल्लं तरी सुद्धा सेम इश्यू. माणसाने करायचं काय? अवनी गेली अंघोळीला, तिचा 2चा क्लास आहे, ती जाईल क्लासला, ती मग येईल डायरेक्ट रात्री. छावा पिक्चर बघायला जायचं आहे, पण आता बघू. आता 2 दिवस जरी तिकीट बघतोय, अक्षयच्या मित्राच्या भरोशावर होतो, पण त्यांना त्याचं पण नाही काम झालं तिथे, त्याच्यामुळे मग राहिली आमची तिकीट. तर मग आता उद्याचा प्लॅन आहे, उद्याची तिकीट मिळते, कारण का आजची पण बघितली ना काल, पण नाही मिळाली. असं वाटतं कधी कधी तो पिक्चर बघतोय असं झालं. चला आता पटापट पटापट हे करून घेते आणि मग बोलते. सो आता जे जे लागणार आहे सगळं ते घेतलेलं आहे चटणीसाठी. सो आता चटणी वाटून घेते.
सो गाईज, आता मी रेडी झाले, माझ्या अंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि मम्मी आता चटणीची तयारी करते. माहिती नाही किती वाजलेत. 2चा क्लास आहे माझा. सो मी पटापट खाऊन मी जाणार आहे.
चटणी आता इथे माझी वाटून झाली आहे. आता इथे फोडणीला देते चटणी.
वाव.
सो आता फोडणी देते चटणीला. कशी होते चटणी माहिती नाही, पण ट्राय, होप सो छानच होईल. आजकाल माझ्याकडनं ना तेल जास्तच पडायला लागलंय. अक्षय बोलतो काही तेलाच्या बॅगा जास्त आणल्यात ह्यावेळेस, म्हणून तुला जास्त तेल टाकायचं सुचतंय का? काय माहिती असं का होते, देव जाणे.
देव जाणे, देव जाणे.
देवा स्वामी, चटणी चांगली होऊ दे, कारण सगळं कसं चटणीवर डिपेंड आहे. चटणी छान झाली तर छान लागतं. थोडंसं हिंग टाकते चटणीत.
हिंग मीन्स what I?
कसं लागेल, कसं लागेल माहिती नाही, एक्सपेरिमेंट करून बघते. माहिती नाही
मम्मीचे एक्सपेरिमेंट म्हणजे एक्सपेरिमेंट.
कसं लागेल ते.
आणि चवीपुरतं मीठ, मग त्यानंतर माहिती नाही. इडली झाली. हा.
आणि हे थोडंसं झालं ना की लगेच मला दे, कारण की मला खूप भूक लागली.
ॲक्च्युली ना माझा कुकर बिघडला आहे. कुकर नाही, सॉरी, गॅस बारीक करायला गेली ना की तो पूर्ण जातोय, समजत नाही.
मला खूप भूक लागली गाईज, पण मी काय करू?
होप सो छान झालं असेल, कारण मी मोस्ट ऑफ करत नाही, त्याच्यामुळे मला भीती वाटते. आणि ही कढई आहे ना, मला ह्याच्यात मिळाली आहे हळदी कुंकामध्ये. बचत गटाचा हळदी कुंकू असतो ना, त्याच्यामध्ये आम्हाला ह्या कढया मिळाल्यात. मस्त आहेत. ट्रायप्ले का काय म्हणतात ना, ट्रिपले का ट्रायप्ले, त्याची कढई आहे ही. आणि खूप हेवी हेवी क्वालिटी आहे, खूप छानपैकी. कधी तर माझ्याकडनं ते मीठ पण मेलं जास्त पडायला लागलंय. काय होतंय ते मलाच नाही कळत.
आता रेडी होते, म्हणजे पूर्ण मिक्स वगैरे सगळं बॅटर व्हायली, वास वगैरे सगळं बाहेर. जास्त पातळ नको बनवू, मग येत नाही ते.
तुला एकटीला नाही खायचे, पप्पांना खायचे, तुला डब्याला द्यायची आहे.
डब्या सुद्धा इडलीच देणार आहे.
मग काय पाहिजे?
काय नको मला.
आईला सांगू?
नाही, नको नको नको.
रेडी आहे, फक्त ते एक कड काढते म्हणजे माझी चटणी पण रेडी होईल. आणि आता इडल्या बघते कशा व्यवस्थित झाल्यात का.
चलो. चलो. हे हळू हळू बापरे.
झाली, इडली पण झाली आहे.
इडली पण झाली.
झाली, आता काढून घेते थांब त्याला.
सो आता ही इडली सुद्धा, इडली आम्ही सगळ्या इडल्या काढल्यात बघा.
हे बघा, आता माझी ही इडली आता मी काढते त्याच्यामधून.
आणि इकडे आमची चटणी सुद्धा रेडी आहे. सो पहिला मम्मी आता मला देते आणि इकडे काय करते माहिती नाही. सो आयुष मला लवकर वाढा, बाहेर आहे. इडली वेगळं सगळं काढलेलं आहे मम्मीने आणि मला खूप जास्तच भूक लागली, त्यामुळे फोटो शकते मी.
सो आता इथे इडली चटणी आमची रेडी आहे.
आणि खूप सॉफ्ट सॉफ्ट झालं आता.
दोघींची छान झालेत, आता बघू कशी लागते ते.
पहिला मी टेस्ट करते, मी टेस्ट करते, मला काय काही मला खूप
तो आता अवनी टेस्ट करते. तिला भूक लागली कारण का ती चहा वगैरे काहीच पिली नव्हती. चटणी जास्त तिखट नाही ना झाली आहे? चांगलं झालं आहे, चांगलं झालं आहे, नशीब.
भारी झालं. येस, खरं चांगलं झालं.
सो आता मी पण खाते, मला पण आता खूप भूक लागली आहे. तर मग मी थोड्या वेळाने पुन्हा पुन्हा खाणार.
मी तर खाल्लंयस.
आता थोडंसं हिच्यासोबत खाऊन घेते, कारण हिला आता क्लासला पण जायचं आहे. आणि मग अक्षयला सलूनमध्ये नेऊन द्यायला लागेल, कारण ती आज मुलगी आली नाही.
स्टार.
It's called staff. It is not called मुलगी.
छान झाले. तिखट पण झाली आणि चटणी मेन म्हणजे. माझं तर खाऊन झालेलं आहे, तरीसुद्धा मी कुकर लावला आहे, कारण जर मला परत भूक लागली तर मग मी भात आणि अंड्याचा पोळा किंवा काहीतरी अंड्याची रेसिपी करून खाणार आहे. सो इथे आता कुकर लावला आहे, पाणी तापत ठेवले, चटणी. आणि हा कुकर पण नवीनच घेतला आहे, पण त्या दिवशी माझ्याकडून करपला, तर तो थोडासा तसा दिसतोय, तर आता घासायचं आहे. सो अक्षय आत्ता आलाय इडली खायला. तर कशी झाली आहे चटणी? सगळं संपवायचं आहे, नंतर चॅटिंग कर. कोणाशी बोलतोस?
भाविका.
का आत्ता का भावी कशी?
असंच ती येते ना ठाण्याला.
राहायला? अच्छा, आज तिकडे बड्डेसाठी येणार आहे.
Birthday celebration.
अच्छा. सो अक्षय गेला जेवून, अवनी गेली क्लासला खाऊन पिऊन. मी पण दोनदा जेवली, एकदा इडली खाल्ली, एकदा भात खाल्ला आणि आता स्लीपिंग टाईम चालू झालेला आहे माझा. सो आता मी झोपणार आहे मस्तपैकी आणि मग नंतर उठल्यावरती तुमच्याशी बोलते. इडली वगैरे खूप मस्त झाली होती आणि मला सारखी सारखी भूक लागते, काय आता ऑप्शन नाही माझ्याकडे. So bye bye, good night. दुपारची झोपून वगैरे झालं, आता उठली आणि दुपारचं मी तुम्हाला जसं की म्हटलं होतं इडली केलेली आणि आता मला डोसा खाऊशी वाटतो आणि माझा डोसा हा करपलाय, दाखवते तुम्हाला. मला येत नाही पण मी ट्राय केलाय आणि त्याची अवस्था दाखवते. वेट, काय झालं माझ्या डोशाचं, डोसा नाही सॉरी घावण्याचं. बघते आता तो उलटता येतोय का. डोसा तर काय झाला नाही, डोसा म्हणते घावना तर काय झाला नाही. पुन्हा एकदा परत ट्राय करते, येतोय का मला करता. सकाळी इडली तर झाली होती व्यवस्थित, त्याला काय झालं काय माहिती. काय यार, एक तरी झाला ना तरी मला समाधान वाटेल की हा बाबा मी केलं तर ॲटलिस्ट एक तरी झाला. आणि संध्याकाळी मला बड्डेला जायचं आहे. अक्षय येईल की नाही माहिती नाही, अवनीचं क्लासवरनंच सुटून डायरेक्ट तिथेच घेऊन जाईल, कारण आज संडे आहे तर मग मी जाणार आहे. 50वा लग्न ॲनिव्हर्सरी आहे लग्नाची, तर तिकडे जाणार आहे मी. आता बघू हा होतोय का. अशी अवस्था झाली आहे, हे नाही आलं मला करता, आले करता. आता जाऊन आता मी ना आता ट्राय करणार. उगाचच मला जायचं एक तर बड्डेला. जसं झालं तसं थोडंसं खाऊन घेते. स्वतः मी ती तयार झाली आहे ॲनिव्हर्सरीला जाण्यासाठी. छानशी बत्ती वगैरे लावली आहे, स्वामींची देवबत्ती वगैरे. आणि आता निघतीये जाण्यासाठी. अवनीचा क्लास कितीला सुटेल माहिती नाही, तर पहिले सलूनमध्ये जाणार आहे आणि मग थोड्या वेळाने तिकडे, एवढं लवकर नाही जाणार आहे, थोडा वेळ सलूनमध्ये बसणार आणि मग जाणार आहे, म्हणजे 8:30 वगैरे. आता वाजले 7:30, तर मग आता निघते.
त्याची बर्बादी नक्की.
सो आता घरी आली आहे. बिर्याणी होती, व्हेज बिर्याणी, आणि अवनी आणि मी दोघी जेवलो. अक्षयला पार्सल आणले, त्याला एवढं लवकर जेवायचं नव्हतं म्हणून. आणि आता तो पण येतोय थोड्या वेळाने सलून बंद करून. आणि हा छोटासा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक आणि जर नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघत जा, जेणेकरून आमचा वॉच टाईम वाढेल प्लीज. कारण का मला पण ह्या कंडिशनमध्ये व्हिडिओ बनवणं थोडं अवघड जातं, पण तरीसुद्धा काहीतरी करायचं आहे तर म्हणून मी छोटासा प्रयत्न करते आहे. तर प्लीज थोडा सपोर्ट करा. भेटूया आता आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय.